हरे नमः. धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देऊ निजो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी,
बद्धास हो उद्धरी,
वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासा प्रती भासला,
व्यासा प्रती भासला,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दनाचा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. श्री कृष्णाय महाराजोवाच. स्वधामानुगते कृष्णे यदुंश विभूषणे कस्य वंशो भवत् पृथिव्या मे तदा चक्ष्व मुने. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात, सूत शौनकादिकाला सांगतात. याप्रमाणे भगवान गोपाल कृष्णाने उद्धवाला सगळं ज्ञान सांगितलं. हे ज्ञान प्रत्यक्ष अमृतमय होतं. समुद्र मंथनातून जे अमृत निघालं त्यापेक्षा हे श्रेष्ठ दर्जाचं ज्ञान आहे. कारण ज्ञानामृत याचं सेवन केल्यानंतर माणसाला पुन्हा जन्म नसतो. समुद्रातून निर्माण झालेलं अमृत प्राशन केल्यानंतर मृत्यू येणार नाही. अमृतत्वाय कल्पते, मृत्यू येणार नाही. परंतु खरं अमृत कोणतं आहे तर ज्या अमृताने आपण तृप्त होतो. तृप्तो भवती. नारद भक्तिसूत्रामध्ये नारद म्हणतात तृप्तो भवती, स्तब्धो भवती, आनंदी भवती. जिथे नंदी भवती, आनंदी भवती. अमृत पिऊन सुद्धा देव आनंदी नाहीयेत, देव दुःखीच आहेत. तेव्हा आनंद. त्याचप्रमाणे स्तब्धो भवती. स्तब्ध कशात शब्द वापरलाय की शब्द उच्चारता येत नाहीत. आपण आत्मानंदामध्ये इतके तल्लीन असतो की आपण माझे मज कळले, माझे मज कळले, माझे मज कळले प्रेम सुख, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, असा हा आनंदाचा मेघ बरसला. आणि हा आनंदाचा मेघ म्हणजे जणू काही स्वातीचे नि पाणी ये न होती जरी मोती ये. स्वाती नक्षत्रावर पाऊस पडला म्हणजे त्याचा मोती होतो. त्याप्रमाणे भगवान गोपालकृष्ण यांचा स्वाती नक्षत्रावरचा हा पाऊस म्हणजे प्रत्यक्ष मोती बनवणार आहे. कारण त्यामधून उद्धवाने जे ज्ञान ग्रहण केलं ते ज्ञान मौक्तिक. मोती शब्दाचा संस्कृतमधला अर्थ मुक्ती असा आहे. मुक्ती, मौक्तिक म्हणजे मुक्ती. तेव्हा मुक्ती प्रदान करणारा हा ग्रंथ आहे, हा अध्याय किंवा हा स्कंद आहे. आणि या स्कंदासंबंधी एकनाथ महाराजांनी यावर भाष्य लिहिलंय. एकनाथ महाराजांनी यावर भाष्य लिहिलं म्हणजे पहा का बरं असं वाटलं असेल त्यांना. त्यांनी भागवतातल्या दोनच अध्यायावर भाष्य लिहिलं. एक ज्याला चतुश्लोकी भागवत, चार श्लोकावर, आणि दुसरं या ठिकाणी अकराव्या स्कंधावर. कारण इथे उद्धव कृष्णाचा संवाद आहे. ज्ञानेश्वरांनी भाष्य लिहिलं ती गीता, जो कृष्णार्जुनाचा संवाद आहे. कधी कधी आपण विचार करतो, का बरं नाथ महाराजांनी गीतेवर का नाही लिहिलं? अहो नाही नाही, ज्ञानेश्वर महाराजांनी जे लिहिलं त्याच्या पुढे माझी काय ताकद आहे, म्हणून गीता सोडून दिली नाथांनी. आणि मग कृष्णाबद्दल तर कृष्णाचं तत्वज्ञान तर सांगायचं, मग उद्धव गीता निवडली. ती कृष्ण गीता आहे, ती अर्जुन गीता आहे, ती भगवत गीता आहे, आणि ही आहे उद्धव गीता. तेव्हा या उद्धव गीतेवर एकनाथ महाराजांनी भाष्य लिहिलं, टीका लिहिली. चोवीस तत्वाचं विवरण करण्यापासून याची सुरुवात त्यांनी केली. आणि त्यांनी असं म्हटलंय एकनाथी भागवतामध्ये की हे भक्तीचं पीक आलेलं आहे. अकरावा स्कंद म्हणजे भक्तीचं पीक आहे. आधी नारायण यांनी हे बीज पेरलं, आधी बीज पेरलं, ते ब्रह्मदेवाच्या ठाई त्याची प्रेरणा झाली, ते नामरूप भूमीत उगवलं नाथ महाराज म्हणतात. आणि व्यासांनी दहा लक्षणी भागवत निर्माण केलं, त्याची मशागत.